वर्गात मी शिकवताना चोरून मला बघायची, वर्गात मी शिकवताना चोरून मला बघायची, मैत्रिणींच्या नजरा टाळून हळूच गालात हसायची.
शाबास, शाबास.
वर्गाबाहेर बोललो तिला, वर्गाबाहेर बोललो तिला, असं वागणं बरं नव्हं, वरिष्ठांना कळलं तर नोकरीचं खरं नव्हं. वरिष्ठांना कळलं तर नोकरीचं खरं नव्हं. शिकवणीच्या बहाण्यानं एकदा आली घरात, शिकवणीच्या बहाण्यानं एकदा आली घरात, लाख लाख चाळे करून धरला माझा हात, हाताच्या स्पर्शानं मग पेटल्या मनात वाती, हाताच्या स्पर्शानं मग पेटल्या मनात वाती, भावनांच्या श्वासासंगे झाली ओली माती. खूप खूप दिवसांनी वर्गात आज दिसली, खूप खूप दिवसांनी वर्गात आज दिसली, खोटं हसू ओठावर नाटकीच हसली.
वा वा.
वर्गाबाहेर बोललो तिला, वर्गाबाहेर बोललो तिला, काय झालं असं दूर दूर पळायला. वर्गाबाहेर बोललो तिला, काय झालं असं दूर दूर पळायला, लाख लाख वाती पेटवून मन माझं जाळायला. बोलली केविलवाणी डोळ्यात आणून पाणी, बोलली केविलवाणी डोळ्यात आणून पाणी, वळीपाच्या सरीनं सर मातीलाही दिवस गेले, तेच शब्द कर्रकन काळीज माझं चिरून गेले, तेच शब्द कर्रकन काळीज माझं चिरून गेले.